दुसरा प्रश्न होता डॉक्टर साहेबांना की आपल्या भारतामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये हा दिवस कधीपासून साजरा केला जातो?
अ, कारण बघा, वर्ष खूप महत्त्वाचं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हे घोषणा झालेली आहे आणि मला इथे नमूद करावंसं वाटतं की आदिवासी समाजामध्ये इतर लोक जाऊन आदिवासी उत्थानाचं काम करतात की आम्ही आदिवासींसाठी काम करतो. ठीक आहे, आमचा आदिवासी शिकलेला नव्हता, त्याला माहीत नव्हतं इंटरनॅशनल डिक्लरेशन काय आहे, परंतु ह्यांनी कधीच आम्हाला ही गोष्ट सांगितली नाही की तुमच्यासाठी हा दिवस घोषित झालेला आहे. आणि हे होत असताना मला असं एक वाट आठवतं की प्रतिभा सिंग पाटील ज्या राष्ट्रपती होत्या त्यांनी पहिल्यांदा एक पत्र लिहिलं होतं छत्तीसगडच्या आदिवासींसाठी की नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा. हे पहिलं पत्र मला वाटतं त्यांच्या कार्यकाळामध्ये आले छत्तीसगडमध्ये.
छत्तीसगडमध्ये. ओके.
एक ती छोटीशी सुरुवात आपण सांगू शकतो भारताची.
हां. हां.
पण त्याच्यानंतर ज्या प्रमाणामध्ये असायला पाहिजे असं कुठून आढळून आलेलं नाही. तर मग अशी घटना घडली की दोन हजार अकरा साली जेव्हा आम्ही थोडं समजून घेतलं की थोडं इंटरनेटच्या माध्यमातून थोडं सर्च केलं आणि तेव्हा लक्षात आलं की एवढा चांगला दिवस आपल्यासाठी दिलेला आहे आणि ह्याचं कुठेच हे होत नाही. तर मग आम्ही दोन ऑगस्ट दोन हजार अकराला आम्ही पहिल्यांदा एक पत्र थोडंसं आम्ही प्रयत्न केला आणि इंटरनेटच्या माध्यमातून माहिती काढली. जे काही डिसेंबर चौऱ्याण्णवचं जे डिक्लरेशन होतं ते आम्ही डॉक्युमेंट घेतलं, आश्रमशाळांची यादी घेतली, आश्रमशाळेच्या हॉस्टेलची यादी घेतली. ते सगळं मी काम करत असताना त्या सगळं इंटरनेटवरून डाउनलोड केलं आणि मी Kaluram kaka धोदडे, एक ठाकरे म्हणून जे कमाराचे इसम आहेत ते रामू सामरे आणि एक अन्य माणूस, असे आम्ही पाच लोक जे काय नाशिकचं कमिशनर ऑफिस आदिवासी विकास आयुक्तालय आहे तिथे गेलो होतो आणि त्यांना कमिशनर त्यावेळेला संभाजी सरकुंडे साहेब होते. आणि मग मी मांडणी केली की साहेब, हे एवढं मोठं डिक्लेरेशन झालेलं आहे आणि आपल्या आश्रमशाळा एवढ्या देश महाराष्ट्रभर काम करताय, तर आपल्या आदिवासी लोकांना निदान हा दिवस माहिती असला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही हा प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तुम्ही कमिशनर आहात आणि तुमच्या अंडर एवढ्या आश्रमशाळा येतात आणि एवढ्या हॉस्टेल्स आहेत, तर तिथे निदान सुरुवात तरी तुम्ही करा म्हणून आम्ही सरकुंडे साहेबांना विनंती केली होती आणि पत्रही दिलं होतं. आणि त्या पत्राचा एवढा चांगला इम्पॅक्ट झाला की ताबडतोब, कारण ते संभाजी सरकुंडे साहेब हे स्वतः जातीने आदिवासी आहेत आणि त्यांनी खूप मनावर घेतलं.
आदिवासी.
त्या इमिजिएट त्यांनी त्या दिवशी केलं आणि लगेच आम्हाला पाच ऑगस्टला त्यांनी पुन्हा फीडबॅक दिला की असं असं सर्क्युलर निघालं डॉक्टर, ह्याच्यावरती लक्ष ठेवा आणि प्रत्येक आश्रमशाळामध्ये दिवस साजरा होतो की नाही ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आणि त्या वर्षीपासून दोन एक ऑफिशियली गव्हर्नमेंट आणि आदिवासी विकास विभागामध्ये ह्या दिवसाची सुरुवात झाली.
म्हणजे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये पहिल्यांदा सुरुवात झाली.
हां, म्हणजे आपल्या ज्या आयुक्तालयातून हे सुरुवात झाली आणि मग आम्हाला एवढी खुशी होती की ती गोष्ट घेऊन आलो आणि मग पहिल्यांदा आम्ही Palghar मध्ये काय करायचं, तर पहिल्यांदा जो पहिला कार्यक्रम आपण केला तो इथे रोटरी क्लबच्या ऑफिस ह्याच्यामध्ये केला, हॉलमध्ये, आणि हा तो पहिला कार्यक्रम आपला तिथे साजरा झाला.
तर तुम्ही बघत असतील जो काही आपला आदिवासी दिवस होता तो जसे डॉक्टर साहेब सांगत आहेत की पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये कुठे साजरा झाला असेल तर तो पालघरमध्ये झाला होता.
नंतर मग आम्ही एक आदिवासी एकता परिषद असा एक निर्णय केला की भलेही आपली कमिटी कुठपर्यंत आहे हे आपल्याला माहिती नाही, पण आमचं एक इंटेन्शन हे होतं की हे बीज आहे ना, हे फटकसे लोकांमध्ये जाणं अपेक्षित होतं. मग पहिल्यांदा आम्ही जिल्ह्याचा एक कार्यक्रम केला तेव्हा एक समजा हजार कार्यकर्ते एकत्र आलो. पण नंतर असं ठरवलं की भले आपल्या जव्हारमध्ये मोखाड्यामध्ये दहा पन्नास कार्यकर्ते असतील, पण त्या पन्नास कार्यकर्त्यांनी पण एक निवेदन द्यायचं आणि नऊ ऑगस्टला एक छोटासा का कार्यक्रम होईना पण तिथे साजरा करायचा, अशा पद्धतीने. आणि मग त्याचा इम्पॅक्ट असा झाला की ते हळूहळू जे आहे ते लोकांमध्ये पसरत गेलं आणि तिथल्या प्रशासनाला पण काम त्या मिळालं. एक पोलीस स्टेशनला आपलं पत्र जातंय की नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाचा कार्यक्रम करतोय, तहसीलदाराला पत्र जातंय, आणि ह्याचा इम्पॅक्ट एवढा फास्टमध्ये झाला की त्याचं म्हणजे जे पसरणं आहे ते फटाफट झालं. मग मग डहाणू असेल, तलासरी असेल किंवा मोखाडा, जव्हार असेल, विक्रमगड जे जे वाडा असेल, ह्या तालुक्यांमध्ये हे सुरुवात व्हायला फास्टमध्ये झालं आणि त्याचा खूप चांगला परिणाम आज आपण बघतोय की गावागावामध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा होतोय. आणि हे आणि एक कुठेतरी रेकॉर्डला नोंद झाली की बाबा हा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने पाच पन्नास लोक काहीतरी रॅली घेऊन येणार आहेत, आपली संस्कृती परंपरा दाखवणार आहेत, आणि आज हे चांगलं चित्र आपल्या समोर दिसतंय.
दाखवणार आहे. बरोबर. पालघरमध्ये याची सुरुवात झाली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हा दिवस आता मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. साहेब, दुसरा एक प्रश्न असा की हा जो नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आहे, रॅलीचा कार्यक्रम असतो, परंतु विशेष म्हणजे एक जी काही लोक आपली असतात ती फक्त नाचायला येतात, तर त्या लोकांना काय मेसेज देतील का हा दिवस आपण कशा प्रकारे साजरा केला पाहिजे?
ह्या प्रश्नाला उत्तर देण्यापूर्वी एक अजून जो आपला प्रचाराचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये मी येईन. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ह्या देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतात आणि जेव्हा जेव्हा त्यांचे सण असतील त्यांना सुट्टी असतात, पण आपल्याला सुट्टी नसते, त्याचबरोबर शुभेच्छाही दिल्या जात नाही.
बरोबर. बरोबर.
पण एक आम्ही एक अशी कल्पना लढवली की निदान ज्या पेसा ग्रामपंचायती आहेत त्या पेसा ग्रामपंचायतीने आम्हाला शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आपला हेतू हाच होता की ते जो खर्च आहे बॅनरचा तो आपल्या खात्यातून होणं अपेक्षित होतं आणि मी त्याच्यासाठी मेसेज व्हायरल केला सगळीकडे की निदान ग्रामपंचायतच्या सरपंचाने तरी एक शुभेच्छाचा ग्रामपंचायतच्या खर्चातून बॅनर लावा.
हां, बॅनर लावला
आणि एक त्याचा चांगला इफेक्ट झाला की आज पूर्ण ऑडिट जरी आपण करतो तर त्याच्यामध्ये असं दिसतंय की नऊ ऑगस्ट निमित्ताने बॅनरसाठी खर्च कुठे, तर तो ग्रामपंचायतच्या खात्यातून.
ग्रामपंचायतच्या खात्यातून. बरोबर.
तर हे एक चांगलं, ती पण एक चळवळ आपली सक्सेस झाली असं आपण त्याच्यात म्हणू शकतो. आणि आता लोक संघटना नसेल पण ती प्रोएक्टिव्हली ती ग्रामपंचायत त्या खात्यातून पैसे खर्च करते आणि नऊ ऑगस्टचा कार्यक्रम करतो. भले सरकार आम्हाला देत नसेल पण आम्ही ह्या पद्धतीने गेलो आणि ती गोष्ट कुठेतरी सक्सेस झाली असं आम्हाला वाटतं. आणि तो मेसेज पण मीच व्हायरल केला होता की अशा पद्धतीने निदान ग्रामपंचायतीने आम्हाला भले राष्ट्रपती शुभेच्छा देत नाही, पंतप्रधान देत नाही, पण आमच्या सरपंचाने ग्रामपंचायतच्या खात्यातले पैसे वापरून आणि आम्हाला शुभेच्छा दिली पाहिजे. ही खूप जमेची बाजू झाली आपल्यासाठी.
तर जो दुसरा विषय आहे, जो तुम्ही विचारलं की काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे की फार लांब बोलायची गरज नाही, सोपं आणि सोप साधी गोष्ट आहे की नऊ नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस घोषित झाला. इंग्लिशमध्ये सांगायला तर इंटरनॅशनल इंडिजिनियस पीपल्स डे, म्हणजे फक्त पालघरमध्ये आदिवासी आहेत अशातली गोष्ट नाही, त्या जगाच्या पाठीवर एक अशी कम्युनिटी आहे त्याला आदिवासी म्हणून संज्ञा मिळाली आणि त्याची स्वतःची एक वेगळी ओळख आहे आणि ती ओळख टिकवण्यासाठी म्हणून ही गोष्ट आणि हा संघर्ष आहे.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून साधा प्रश्न आहे, जागतिक आदिवासी दिवस कोण साजरा करणार?
आदिवासी.
आदिवासी. आदिवासी असेल तर दिवस आहे, नाही तर मग आदिवासी नसेल तर दिवसच नाही.
बरोबर.
आणि म्हणून नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसानिमित्त मला आपल्या समाजाला एवढंच सांगायचंय की तुम्ही आदिवासी राहा. म्हणजे आदिवासी राहा याचा अर्थ नाही की आम्ही हे सांगतोय की तुम्ही गुफेमध्ये जाऊन राहा, त्यांच्या जुने आपले लोक, तसं नाही. की आदिवासी असणं म्हणजे काय, तर तुमची संस्कृती, तुमच्या परंपरा, तुमचं जीवनमूल्य हे तुम्ही टिकवलं तर तुम्ही आदिवासी राहणार आहे. तुम्ही मॉडर्न बना त्याच्याबद्दल दुमत नाही, तुम्हाला जे हायफाय ज्या गोष्टी करा, पण रूट्स आहेत, मुळं आहेत, ती विसरून चालणार नाही. म्हणून नाही की फक्त नऊ ऑगस्टला आलो म्हणजे डीजेवर नाचणं हा अपेक्षा नाही. आपल्याकडे प्रॅक्टिसेस आहेत, दरवर्षी गावदेव होतो, कोळीचा देव होतो, आपण नवा भात खातो, सगळं होतं. पण मी आज ह्या तुमच्या माध्यमातून लोकांना आव्हान करू इच्छितो की आदिवासी म्हणून त्या दिवशी नऊ ऑगस्टला तरी आपण स्वतःला विचारलं पाहिजे की आदिवासी म्हणजे नेमकं काय आहे.
बरोबर.
तर त्या दिवशी मग आपण आव्हान केलेलं आहे की आपला कुलदेव, मग तुमचा हिरवा बहरम नारायण जो पण असेल किंवा तुमचा गावदेव किंवा तुम्ही ठेका बसवला असेल, कुठे दगडाची निशाणी लावली असेल, त्या देवाची तुम्ही आठवण काढली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने आपल्याला तो जो आपण विचार करतोय आदिवासीत्वाचा, नाही तर आपण काय करतोय, सुधारणेच्या नावाखाली विविध शिक्षण पद्धतीमध्ये गेल्यानंतर ती देव त्या संस्कृतीचं अनुकरण करतोय आणि आपली जी खरी संस्कृती आहे, आपल्या परंपरा आहे विसरून चाललेलो आहोत.
बरोबर.
आणि म्हणून आपल्याला त्या दिवसाने आदिवासी म्हणजे नेमकं काय आहे, आदिवासीत्व कशामध्ये आहे, तर ते आठवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण लोकांना ह्या वर्षीपासून आव्हान केलेलं आहे, निदान आपापल्या गावाच्या ठिकाणी त्या दिवशी सकाळी उठून आपल्या गावदेवाला जाऊन पाया पडलं पाहिजे, आठवण काढली पाहिजे, कारण त्या वाघयामुळे, त्या गावदेवामुळे माझं अस्तित्व आहे हे आपण समजलं पाहिजे.
बरोबर.
आपण जेव्हा जातीचे दाखले काढतोय ना, तेव्हा ह्या सगळ्या देवांची नावं लिहावी लागत आहेत.
नाव बरोबर आहे.
आणि म्हणून त्या आदिवासीला माहिती असणं गरजेचं आहे की नाही की अरे स्टॅम्प वेंडरने लिहावं की बाबा असंच तर आहे तुमच्यामध्ये, हे आपल्याला अपेक्षित नाही. पण जो क्लेम करतोय आदिवासीपणाचा, तर त्याला आदिवासी असणं, आदिवासीपण हे त्याला माहिती असलं पाहिजे. म्हणून नऊ ऑगस्टच्या निमित्ताने मी लोकांना एवढंच सांगेन की फक्त डीजेवर नाचण्यासाठी हा दिवस नाही. ठीक आहे, तुम्ही एन्जॉय करा सगळ्या गोष्टी, पण पार्श्वभूमी पण आपल्याला माहिती असणं पाहिजे. आदिवासी असाल तर आदिवासी दिवस आहे, आदिवासी नसेल तर दिवस कोण साजरा करणार आहे?
बरोबर आहे. तर आपण ऐकलं आता डॉक्टर साहेबांना आदिवासी दिवस आपण का साजरा करायला हवा आणि त्याचे महत्त्व आणि त्याचं महत्त्व काय आहे.
अ, डॉक्टर साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असा विचारेन की आपण बघतो की हा जो दिवस आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये साजरा केला जातो. आपण पालघरमध्ये राहतो, पालघरमध्ये एक जिल्हा एक रॅली एक वाजता अशी आपली थीम असते. तर ह्या वर्षीचा जो कार्यक्रम आहे दोन हजार पंचवीसचा तो कशा प्रकारे असणार आहे आणि तुम्ही लोकांना काय आवाहन करतील का, ह्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे? कारण की डॉक्टर साहेब हे आदिवासी एकता परिषदचे महाराष्ट्र राज्याचे सचिव आहेत, तसेच आदिवासी समन्वय मंच भारतचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पालघर येथे मुख्य पालघर शहरामध्ये एक जिल्हा एक रॅली एक वाजता असा कार्यक्रम असतो आणि ह्या वर्षी तो कार्यक्रम कशा प्रकारे असणार आहे?
थोडंसं सांगेन की माझं जे थिंकिंग आहे किंवा विचार आहे, मी पेशाने डॉक्टर आहे आणि मी हे सगळं सोडून आज सामाजिक कामामध्ये जोडलं आहे आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की मी एक आदिवासी एकता परिषदच्या विचारधारेचं काम करतोय आणि त्या विचारधारेमध्ये हे आम्हाला शिकवलं गेलं, आदिवासी एकता परिषद आहे आणि त्याच्यामध्ये आदिवासी एवढाच नाव आहे, त्याला कुठल्या जमातीचा गंध नाही आणि आम्ही एक आहोत आणि ह्या एकतेसाठी ह्या विचाराने प्रेरणा घेऊन मी ह्या चळवळीशी जोडले गेलेलो आहे.
बरोबर.
आणि नऊ ऑगस्टच्या निमित्ताने पण मी लोकांना हेच आव्हान करेन की हा जागतिक आदिवासी दिवस आहे, तो फक्त अमेरिकेतल्या आदिवासींसाठी नाही किंवा ऑस्ट्रेलियाच्या आदिवासींसाठी नाही किंवा भारतातल्या आदिवासीसाठी नाही, तर आपल्यातले बॅरियर्स आपण तोडले पाहिजेत. आपण आदिवासी म्हणून वर्ल्डच्या प्लॅटफॉर्मवर आलं पाहिजे, जगाच्या प्लॅटफॉर्मवर आलं. आपण लोक विचार करतोय, मला खैदाने सांगावंसं वाटतंय की आपल्यामध्ये पण जमातीच्या संघटना तयार झालेल्या आहेत की वारलींची संघटना, कोकणांची संघटना, धोडियाची संघटना, दुबळाची संघटना, कातकऱ्यांची वेगळी आणि अशा अनेक देशभरामध्ये जमातीच्या संघटना आहेत. पण लोकांनी ह्याच्या पुढे जाऊन विचार करणं अपेक्षित आहे का हा जागतिक आदिवासी दिवस आहे.
बरं.
जेव्हा जागतिक आदिवासी दिवस आपण साजरा करतोय ना, तेव्हा आपली जमात बाजूला होते, आपण आदिवासी म्हणून एकत्र येतोय आणि ही भावना आपल्या डोक्यामध्ये असली पाहिजे, आपल्या मनामध्ये असली पाहिजे, आपल्या हृदयामध्ये असली पाहिजे की आपण पहिले आदिवासी आहोत.
एकत्र येतो.
जे जगाने आम्हाला संज्ञा दिलेली आहे, पहिले आम्ही आधी जमातीनंतरच्या गोष्टी आहेत, तुमच्या धर्मानंतरच्या गोष्टी आहेत, पंथनंतरच्या गोष्टी आहेत, आपण आदिवासी आहोत. आणि म्हणून गेल्या दोन हजार पंधरा पासून आपण एक जिल्हा एक रॅलीची घोषणा करतो. ही फक्त पालघरपुरती मर्यादित नाही आहे. आपण अपेक्षा करतो की जिल्ह्याचं ठिकाण आहे तिथं आपलं रिप्रेझेंटेशन दिसणं गरजेचं आहे, मग तो नाशिक असू दे, धुळे असू दे, नंदुरबार असू दे, यवतमाळ असू दे, गडचिरोली असू दे, पण एक संघाची भावना आपल्यामध्ये असणं अपेक्षित आहे. आणि त्या निमित्ताने, कारण सगळ्या गोष्टी आज छोटा जर युनिट विचार केला तर जिल्हा हा छोटा युनिट आहे जिथे सगळ्या त्या जिल्ह्याचे प्रश्न सोडवले जातात आणि कलेक्टर हा तिथे मेन असतो आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये आपलं रिप्रेझेंटेशन दिसणं खूप गरजेचं आहे.
बरं.
आणि म्हणून एक जिल्हा एक रॅली ही पालघरची जी घोषणा आहे त्याच्या मागचा हेतू हाच आहे की तुम्ही छोट्या मोठ्या संघटनात भरपूर वर्षभर काम करत असाल, तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे चौसष्ट दिवस तुम्ही काम करा, पण इथे संघटना विरहित आदिवासी समाज म्हणून आम्ही हा विचार करतो, तुम्ही आदिवासी एकता परिषदचं नावही नका घेऊ, आम्ही आहोत पुढाकार घेणारे, परंतु त्याचं नावही नका घेऊ, पण समाज म्हणून आपण एकत्र येऊन हा जल्लोष जगाला दाखवला पाहिजे. त्याचा मागचा हेतू आहे की आज आपला पालघर जिल्हा बहुल जिल्हा आहे, परंतु तुम्हाला हे नमूद करावं लागेल की आज पालघर जिल्ह्यामध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाची सुट्टी घोषित केलेली नाही. ही खेदाची गोष्ट आहे. आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने असतो आणि ह्या गोष्टी जर आम्ही प्रश्न कलेक्टरला विचारणार नसू तर मग आम-, आमच्या एवढे करंटे कोणीच नाही. आणि म्हणून हा जो दिवसाचे इथे कोणाला महत्त्व देण्यासाठी नाही, तर आम्ही समाज म्हणून, आदिवासी म्हणून जिवंत आहोत हे प्रशासनाला सांगण्यासाठी एक जिल्हा एक रॅलीमध्ये सहभागी व्हायचंय. आणि म्हणून एक जिल्हा एक रॅली जे आपण सांगितलं, एक जिल्हा एक रॅली एक वाजता, हा एक वाजताचं पण महत्त्व असं आहे की प्रत्येक पाडा तालुका आपापल्या लेवलला कार्यक्रम करतोय आणि त्याला वेळ मिळाला मिळायला पाहिजे. आणि म्हणून आपण एक वाजताची घोषणा केलेली आहे की आपापल्या घरचे कार्यक्रम, जसं आपण लोकांना आवाहन केलेलं आहे की गावदेवाला भेटायचं आहे, बाकीचं करायचं आहे आणि ही आठवण आपल्याला त्या सणाचं स्वरूप निर्माण करायचं आहे. आणि म्हणून ते करून फक्त पालघरमध्येच नाही, तर मी जे सांगतोय की नंदुरबार असेल किंवा धुळे असेल किंवा नाशिक असेल, ठाणा असेल, ही जर वेळ सगळ्यांनी पाळली पुऱ्या महाराष्ट्राने किंवा देशाने तर एक युनिकनेस येणार आहे की एक जिल्हा एक रॅली एक वाजता आणि एकीची ताकद एक हा शब्द आहे, तिथे आपण एकत्र येऊ शकतो. तर ही जर गोष्ट भविष्यात चांगली झाली तर आपल्या ह्या चळवळीला यश आलं असं मी समजेन. आणि ही एकीची भावना आणि आम्हाला एक एक जिल्हा एक रॅली एक वाजताची जी घोषणा पुऱ्या देशाला द्यायची तो एक त्याचा मागचा प्रयत्न आहे. आणि म्हणून संघटना विरहित, पक्षविरहित, धर्मविरहित, जमात विरहित आम्ही आदिवासी आहोत आणि ह्याच हेतूने आपल्याला एकत्र यायचंय. आणि म्हणून आपण पालघरचा जो विचार करतोय एक जिल्हा एक रॅली एक वाजता, ह्यामध्ये जेवढ्याही पालघरमध्ये संघटना असतील त्याने आपापले झेंडे घेऊन या, बॅनर घेऊन या. फक्त आम्ही विविधतेमध्ये एकता सांगतोय ना, ते आम्ही एक आहोत आणि आम्ही दुसरा कुठला कार्यक्रम करण्यासाठी आलेलो नाही की कोणाला लॉन्चिंगसाठी इथे आलेलो नाही. तर आमचा जो जागतिक आदिवासी दिवस घोषणा केलेला आहे, भले सरकार सुट्टी देवो, घोषणा शुभेच्छा देवो अगर न देवो, पण आम्ही आदिवासी आहोत आणि हे आम्ही आम्ही तुम्हाला दाखवतोय की आम्ही आमचा दिवस स्वयंस्फूर्तीने साजरा करणार आहोत. तर त्याच्यासाठीच ही एक जिल्हा एक रॅली आहे. त्यामुळे सगळ्यांना आवाहन करतो की एक जिल्हा एक रॅली एक वाजता पालघरला जो कार्यक्रम आहे चार रस्त्यापासून ते पाच बत्तीपर्यंत, कारण पाच बत्ती एक हुतात्मा स्मारक आहे आणि त्याची आठवण आणि मेन मुख्य रस्त्यावरती हा कार्यक्रम होणं अपेक्षित आहे. एक दिवस आम्ही लोकांना सांगतो ऍडजस्ट करा, नऊ तारखेला तुम्ही सुट्टी घ्या जर तुम्हाला त्रास वाटत असेल, पण आम्ही आवाहन करतो आदिवासी असतील किंवा गैर आदिवासी असतील तुम्ही पण ह्या समारोहामध्ये सामील व्हा, ही आमची ह्याच्यामध्ये शुद्ध भावना आहे.
तर हे होते डॉक्टर सुनील पऱ्हाड सर, जे आदिवासी एकता परिषद महाराष्ट्र राज्याचे सचिव आहेत आणि आदिवासी समन्वय मंच भारत राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांना आपण ऐकलं आणि आदिवासी नक्की आपण दिवस का साजरा केला पाहिजे, आदिवासी दिवसाचे महत्त्व त्यांनी व्यवस्थित आपल्याला पटवून सांगितल्यात. तर मी सर्व समाज बांधवांना सांगेन की नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आपण मोठ्या उत्साहाने आपल्या गावामध्ये साजरा केला पाहिजे. त्यानंतर साहेबांनी जसं सांगितलं की पालघर येथे एक जिल्हा एक रॅली एक वाजता हा कार्यक्रम होणार आहे. तर तुम्हा सर्वांना मी विनंती करेन की तुम्ही तिथे या आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या समाजापर्यंत पोहोचवा. तर जोहार डॉक्टर साहेब.
जोहार.